नमस्कार, महाराष्ट्र मंथनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पंढरीच्या वारीचा विचार करताना पूर्वीच्या काळातले जे काही अभ्यासक होऊन गेले त्यांचासुद्धा संदर्भ आपल्याला अधूनमधून घ्यायला हरकत नसावी. इरावती कर्वे या समाजशास्त्रज्ञ होत्या आणि त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्र म्हणजे कसला देश, त्याचं वर्णन करायचं झालं तर काय म्हणू शकतो, तर pandharpur ला जाणाऱ्या लोकांचा देश म्हणजे महाराष्ट्र. एवढं या पंढरीच्या वारीचं महत्त्व अभ्यासकांना सुद्धा म्हणजे ठाऊक आहे, मान्य आहे. आणि त्यांच्याही अगोदर म्हणजे इरावतीबाईंच्या अगोदर राजाराम शास्त्री भागवत हे फार थोर विद्वान होऊन गेले आणि ते असं म्हणतायत की varkarisampraday हा एक स्वतंत्र धर्मच आहे. आणि आता धर्म म्हटल्यानंतर मुख्य म्हणजे धर्मग्रंथ. तर राजाराम शास्त्री असं म्हणतात की ज्याप्रमाणे ख्रिस्ती लोक बायबलच्या आधारे बोलतात, मुसलमान कुराणांच्या आधारे बोलतात, त्याप्रमाणे आम्हा महाराष्ट्रीयांना गाथा आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथांच्या आधारे बोलता आलं पाहिजे. ते आमच्याकडे असले तर म्हणजे तोच आमचा आगम आहे. तो असला म्हणजे आम्हाला ना वेदांची गरज आहे, ना श्रुतींची गरज, ना भगवत पूज्यपादांच्या म्हणजे शंकराचार्यांच्या भाष्यांची गरज. इतकं स्पष्ट शब्दामध्ये राजाराम शास्त्री सांगतायत. आणि राजाराम शास्त्री हे कुणी अलबते गलबते नव्हेत, हे स्वतः सगळ्या प्रकारचं शास्त्र, सगळ्या प्रकारची शास्त्र माहिती असणारे, वेदशास्त्रांचा संस्कृतचा उत्तम अभ्यास केलेले असे थोर अभ्यासक होते. म्हणून त्यांना सुद्धा अधूनमधून आपण वाट विचारली पाहिजे की काय नेमका प्रकार आहे हा सगळा. तर आता इथे धर्मग्रंथ आले. आता हे जे धर्मग्रंथ आहेत ना, आता आपण ज्ञानेश्वरीचा समजा विचार करायचं ठरवलं तर मुख्य मुद्दा काय आहे की हा मराठी भाषेत लिहिलेला ग्रंथ आहे. एका अर्थाने तो स्वतंत्र आहे का? एका अर्थाने तर तो यासाठी स्वतंत्र म्हणता नाही येणार की तो ग्रंथ म्हणजे भगवद्गीतेचा मराठीत सांगितलेला अर्थ आहे, अन्वयार्थ आहे, ते भाष्य आहे मराठीमधलं. आता आपल्याकडे अशी पद्धत होती, म्हणजे dnyaneshwar महाराजांच्या अगोदरची गोष्ट सांगतो तुम्हाला, की तीन धर्मग्रंथ वैदिक धर्माचे मुख्य मानले गेले, तीन, आणि त्यांना नाव दिलं प्रस्थान. म्हणजे तीन प्रस्थानं आहेत, प्रस्थानत्रयी. एक उपनिषद, हे उपनिषद मुख्य म्हणजे तशी खूप आहेत पण 10 उपनिषद मुख्य म्हणजे दशोपनिषदे. नंतर ब्रह्मसूत्र, तर ब्रह्मसूत्र म्हणजे उपनिषदांचं सूत्रात्मक सार, महर्षी बादरायण यांनी ते काम केलं सूत्र तयार करण्याचं. उपनिषद ही 10 असल्यामुळे कमीत कमी तुम्हाला त्यांच्यात वरकरणी पाहिला असता कुठेतरी विसंगती दिसते, कधीतरी पुनरावृत्ती दिसते.
तर त्याची काहीतरी व्यवस्था लावली पाहिजे ना, तर ती लावायचं काम बादरायण महर्षींनी केलं. तर हे दुसरं प्रस्थान, ज्याला आपण ब्रह्मसूत्र म्हटलं. आणि तिसरं प्रस्थान म्हणजे अर्थात भगवद्गीता. भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला युद्धाच्या भूमीवरती केलेला उपदेश म्हणजे भगवद्गीता. तर हे तीन मुख्य धर्मग्रंथ मानले गेले. आता खरं म्हणजे असं आहे की वैदिक धर्माचा मुख्य आधार वेदच आहे, पण वेद काही सगळ्यांच्या आवाक्यातली गोष्ट नसते. म्हणून नंतरच्या काळामध्ये वेदांमधला सगळ्यात शेवटचा जो भाग आहे, आणि अगोदरचा भाग म्हणजे बराच कर्मकांडाचा आहे ना, जेव्हा इथल्याच लोकांना वैदिक कर्मकांडाचा नाही म्हटलं तरी कंटाळा आला, तेव्हा त्यांनी त्यातलं कर्मकांड बाजूला ठेवून उपनिषद हा शेवटचा जो अंतिम, म्हणजे नुसता अंतिम म्हणजे सगळ्यात शेवटी आहे म्हणून नव्हे, तर तात्पर्यात्मक एकूण अशा प्रकारचा याही अर्थाने अंतिम म्हणून त्यांना नाव दिलं वेदांत. तर वेदांत याचा अर्थ उपनिषद, आणि म्हणून तर ब्रह्मसूत्रांना वेदांत सूत्र असंही म्हणतात. असो, हे तीन ग्रंथ. आणि तुम्हाला जर काही सांगायचं असेल वैदिक धर्मियांना, तुमचं काही वेगळं म्हणणं असेल, वेगळा संप्रदाय तुम्हाला निर्माण करायचा असेल अंतर्गत अर्थात, तर त्यासाठी तुम्हाला या तिन्ही ग्रंथावरती भाष्य करून द्यायची गरज असते की या तिन्ही ग्रंथामध्ये आम्ही जे सांगतो तेच आहे, त्यापेक्षा वेगळं नाही, आम्हाला यांचा आधार आहे. म्हणून प्रस्थानत्रयीवरती भाष्य लिहिणं ही आपल्याकडे परंपरा ठरून गेल्यासारखी होती. शंकराचार्यांनी तीन ग्रंथावरती भाष्य लिहिली. नंतर त्यांच्या पश्चात जे आचार्य निर्माण झाले, म्हणजे जसं रामानुजाचार्य, जसं मध्वाचार्य, वल्लभाचार्य, निंबार्काचार्य, या सगळ्यांनी तिन्ही प्रस्थानांच्यावरती भाष्यग्रंथ लिहून त्यांचा अर्थ सांगितला आणि तो संस्कृत भाषेमध्ये सांगितला. आता dnyaneshwar महाराजांनी ही मंडळी पूर्वसुरी यांच्यात नेमका फरक काय आहे? फरक असा आहे की या मंडळींनी तीन प्रस्थानांचा अर्थ सांगितला, प्रस्थानत्रयीवरती भाष्य केलं. dnyaneshwar महाराजांनी फक्त भगवद्गीता प्रस्थान निवडलं आणि त्याच्याचवरती भाष्य केलं. म्हणजे प्रस्थानत्रयी नावाची कल्पना त्यांनी बाजूला ठेवली आणि एकच प्रस्थान घेतलं, ते म्हणजे भगवद्गीता. हा झाला पहिला महत्त्वाचा भेद. आणि दुसरा महत्त्वाचा भेद असा की dnyaneshwar महाराजांनी हा सगळा व्यवहार हा पूर्वसुरींप्रमाणे संस्कृतमध्ये न करता मराठीमध्ये केला, आपल्या मातृभाषेमध्ये केला, आपल्या लोकभाषेमध्ये केला. आणि हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळं झालं काय माहिती आहे का, की मराठी भाषेला धर्मभाषा म्हणून दर्जा प्राप्त झाला. dnyaneshwar महाराजांच्या अगोदर हेही तुम्हाला सांगायला पाहिजे की चक्रधरांनी महानुभाव संप्रदायाचं तत्त्वज्ञान असंच मराठीमध्ये मांडलेलं होतं आणि त्यांचाही त्यांच्या अनुयायांना असा आदेश होता की मराठीमध्ये व्यवहार करा, आणि मराठी भाषा ही महानुभाव पंथीयांनी सुद्धा धर्मभाषा म्हणून मान्य केली. तर हे दोन संप्रदाय भाषेच्या बाबतीत आग्रही आहेत.
आता आपण महानुभाव संप्रदायाचा विचार थोडा बाजूला ठेवू. परत आपण dnyaneshwar महाराजांच्याकडे येतो तेव्हा त्यांनी मराठीमध्ये भाष्य लिहिलं. ते भगवद्गीतेवरचं स्थानिक म्हणजे देशी भाषेत लिहिलं गेलेलं पहिलं भाष्य आहे. म्हणजे याच्यापूर्वीची सगळी भाष्ये संस्कृतमध्ये होती आणि खरं तर मराठीपेक्षा सुद्धा कदाचित प्राचीन असणाऱ्या भाषा भारतामध्ये होत्या ना. म्हणजे उदाहरणार्थ तमिळ भाषा तर फारच प्राचीन आहे, पण या कुठल्याही भाषांमध्ये जर मराठी सोडली आपण तर तुम्हाला त्या काळामधलं गीता भाष्य दिसून येत नाही. ते पहिलं भाष्य आहे. आणि तुम्ही समजा याची तुलना तिकडच्या धर्मजीवनाशी केली समजा, म्हणजे युरोपमधल्या, आता युरोपमध्ये सुद्धा महाकाव्य वगैरे लिहिली गेली आणि त्या काळातल्या महाकाव्यांचा काय म्हणूयात त्याला आदर्श म्हणा किंवा हे म्हणा, या सगळ्या धर्मकथाच असायच्या ना बायबलमधल्या वगैरे वगैरे वगैरे. तर दांतेचं पुस्तक इटालियन भाषेतलं डिव्हाइन कॉमेडी हे dnyaneshwar महाराजांच्या नंतरचं आहे, ज्ञानेश्वरी नंतरचं आहे. म्हणजे युरोपात ज्या वेळेला कुठल्याही प्रकारचा असा ग्रंथ म्हणता येईल स्थानिक भाषांमधला, म्हणजे जर्मनी असेल, आणखीन इंग्रजी असेल वगैरे वगैरे नव्हता, त्यावेळेचा हा dnyaneshwar महाराजांचा ग्रंथ आहे. म्हणून राजाराम शास्त्री भागवत वारंवार त्याचा उल्लेख करतात की हा आमचा ज्ञानोबारायांचा ग्रंथ आहे आणि तो varkari संप्रदायाचा मुख्य ग्रंथ आहे आणि आमचा आगम आहे त्याच्यामध्ये, आमचा धर्म त्याच्यामध्ये आहे. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला सांगायचा आहे. आता त्यांनी मराठीत का लिहिलं असेल संस्कृतमध्ये न लिहिता? त्याचं कारण असं आहे की त्यांना महाराष्ट्रामध्ये ज्यांना संस्कृत येत नाही अशा लोकांच्यापर्यंत धर्मज्ञान पोहोचवायचं होतं. मराठीला धर्मभाषा करणं म्हणजे काय? मराठीला ज्ञानभाषा करणं. आणि धर्मज्ञान सगळं संस्कृतमध्ये होतं आणि संस्कृत तर सर्वसामान्य माणसांच्या आटोक्याच्या बाहेर होती. खरं तर मुद्दा असा आहे की संस्कृतमध्ये बोलायचं नाही किंवा संस्कृत ऐकायचं नाही, संस्कृतचा अभ्यास करायचा नाही, अशा प्रकारचा दंडक मुख्यत्वे करून बहुजन समाज म्हणूयात आपण, शूद्रवर्ण म्हणूयात. आणि हे dnyaneshwar महाराज जाणीवपूर्वक करतात, लक्षात घ्या. त्यांचं म्हणणंच आहे की चार वर्ण आहेत वैदिक व्यवस्थेमध्ये, समाज व्यवस्थेमध्ये, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. त्यातले पहिले तीन वर्ण जे आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य, यांना आपण सवर्ण म्हणतो आणि चौथा वर्ण शूद्र. आणि सगळ्या वर्णाच्या स्त्रिया, हे लक्षात घ्या, अशी आपली पॉप्युलेशन असते ना. तर संस्कृतचा जर विचार केला आणि त्यातल्या त्यात संस्कृतमध्ये असलेल्या धर्मग्रंथांचा, म्हणजे वेद असतील किंवा इतर ग्रंथ असतील काही, तर त्यांचा अधिकार हा फक्त त्रैवर्णिकांना, म्हणजे ज्याला आपण द्विज म्हणतो, ज्यांचं उपनयन केलं जातं, त्यांनाच होता.
म्हणजे ब्राह्मण, वैश्य आणि क्षत्रिय यांना. चौथा जो वर्ण आहे शूद्र आणि याची यावत स्त्रिया, मग ते ब्राह्मणांच्या सुद्धा असतील, यांना संस्कृत भाषेचा अधिकार म्हणजे धर्मग्रंथासंबंधी काही ऐकण्याचा, काही बोलण्याचा, त्यांचा अर्थ लावण्याचा अधिकार नव्हता. तर तो मिळवून दिला पाहिजे, हे dnyaneshwar महाराजांचं ध्येय होतं. आणि त्यासाठी काय करायला पाहिजे, तर त्या त्यांच्या भाषेमध्येच आपल्याला तत्वज्ञान सांगता आलं पाहिजे, धर्म सांगता आला पाहिजे. म्हणून त्यांनी हेतुपुरस्सर मराठी भाषा निवडली, जी महाराष्ट्रातल्या या सगळ्या लोकांची भाषा होती, शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांची. आता तुम्ही म्हणाल की हे जे मधले वर्ण आहेत ना, क्षत्रिय आणि वैश्य, त्यांचं काय? तर त्यातली वस्तुस्थिती अशी आहे की त्यांना जरी संस्कृतचा अधिकार असला, तत्वतः असला, तरी प्रत्यक्षात त्या काळामध्ये संस्कृत भाषा लोकभाषा राहिलेली नव्हती. त्यामुळे तो अधिकार असून नसल्यासारखा होता. हा एक त्यातला मुद्दा आहे. आणि ह्याची जाणीव बरं का, हे सुद्धा पहा, हे झालं भाषेच्या बाबतीमध्ये. आणि जोपर्यंत धर्मग्रंथाचा संबंध येतो की नाही, तोपर्यंत हा जो धर्म आहे वैदिक धर्म, तो कशावरती आधार आहे, तर वेदांच्यावरती. वेदप्रामाण्य हे मुख्य. आता वेदांचा अधिकार परत कोणाला आहे? तो या तीन वर्णांना आहे. म्हणून चौथा शूद्र जो धनंजया, वेदी लागू नाही जाया. शूद्र वर्णाला आणि अर्थात स्त्रियांना वेदांचा अधिकार नाही, मग त्यांना धर्मग्रंथ दिला पाहिजे ना. म्हणून व्यासांनी, लक्षात घ्या, व्यासांनी, व्यासाचा हा थोरू विश्वा झाला उपकारू, जे श्रीकृष्णोक्ती आकारू ग्रंथाचा केला. श्रीकृष्णाने जे सांगितलं अर्जुनाला, त्याला ग्रंथाचा आकार, गीतेचा आकार कुणी दिला? व्यासांनी दिला. आणि त्यामुळे उपकार का म्हणून झाला, तर वेद जे आहेत त्याचा अधिकार यांना नाही, स्त्रियांना नाही, शूद्रांना नाही. व्यासांच्या या कृतीमुळे, म्हणजे व्यासांनी आपल्या धर्मातली उणीव लक्षात घेतली की वेदांचा अधिकार बहुतेक लोकांना नाही, शूद्रांना नाही, स्त्रियांना नाही, म्हणून त्यांच्यासाठी म्हणून म्हणजे भगवद्गीता हा मुळात भले नंतरच्या काळात लोकांनी प्रस्थानत्रयीची कल्पना मांडली वगैरे वगैरे, ते ठीक आहे, आपण समजू शकतो. पण मुख्यत्वे मुळात भगवद्गीतेचाच जो हे आहे बेस आहे, कोणासाठी आहे भगवद्गीता? भगवद्गीता ही स्त्रिया आणि शूद्र यांच्यासाठी आहे आणि पर्यायाने अतिशूद्रांसाठी आहे. तर तो एक्सटेन्शन dnyaneshwar महाराजांनी केलेला आहे. हा त्याच्यातला मुद्दा आहे. म्हणून इथे ही एक भाषिक क्रांती आहे. भाषिक क्रांती ही आपोआप धार्मिक क्रांती झाली. ती या अर्थाने सामाजिक क्रांती सुद्धा आहे की सगळ्यांना तुम्ही अधिकार देऊ शकला या माध्यमातून. म्हणून dnyaneshwar महाराजांनी त्यांच्याकडे तशी विद्वत्ता असताना, त्यांच्याकडे तशी पात्रता असताना, त्यांनी जर आणखीन दोन ग्रंथांच्यावरती भाष्य केलं असतं, उपनिषद आणि ब्रह्मसूत्र, तर त्यांना आचार्य पदवी मिळाली असती.
आणि जसे शंकराचार्य वगैरे तसे ते जाऊन त्या पंक्तीत बसले असते, पण त्यांनी ते केलं नाही. त्यांनी महाराष्ट्रातल्या लोकांना अशा पद्धतीने धर्मज्ञान त्यांच्या भाषेत देण्याचा एक फार मोठा पराक्रम म्हणूयात, उपक्रम म्हणूयात, तो केला. आणि म्हणून तो ग्रंथ varkari संप्रदायाला, कारण परत varkari संप्रदाय अशा प्रकारे स्त्रिया, शूद्र, अतिशूद्र आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यांच्याबरोबरीने ज्यांना पुरोगामी म्हणता येईल असे ब्राह्मण यांचा संप्रदाय आहे. धन्यवाद.